नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. आज बघा आपण हॉटेलसारखी किंवा त्याहीपेक्षा चविष्ट अशी बालुशाही बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअरसुद्धा करा. तर चला आता आपण बालुशाही बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण या कढईमध्ये तेल गरम करायला ठेवणार आहोत. इथे बालुशाही तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवणार आहे. तुम्ही तुपातही बालुशाही तळू शकता. आता हे तेल गरम होईस्तोवर आपण बाकीची तयारी करणार आहोत. इथे तेल घेतलं आहे. आता या तेलामध्ये मी काय करणार आहे म्हणजे तुपाची चव येण्यासाठी एक चम्मच तूप टाकणार आहे या तेलामध्ये, म्हणजे बालुशाहीला खूप छान चव येईल बघा, तुपाची चव येईल. आता आपण बाकीची तयारी करणार आहोत. इथे या भांड्यामध्ये आपण मैदा घेणार आहोत. साधारण दोन वाटी एवढा मैदा घेतला आहे, तो चाळून घेणार आहोत आपण. मैदा जरूर चाळून घ्या. आता या मैद्यामध्ये मी टाकणार आहे तूप. हे साजूक तूप टाकणार आहे, दोन मोठे चम्मच एवढं. दोन चम्मच घट्ट दही टाकणार आहोत आपण. दही जास्त आंबट नाही घ्यायचं बघा, अगदी थोडंसं मीठ टाकणार आहे. गोडाचा पदार्थ असल्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे चव जास्त वाढते या पदार्थाची. आता या मिश्रणामध्ये किंवा मैद्यामध्ये अगदी पाव चम्मच एवढी बेकिंग पावडर टाकायची आहे आणि हे मिश्रण आपण असं एकत्र करून घ्यायचं आहे. खूप असं प्रेशर देऊन हे मळायचं नाही, हलक्या हाताने हे पीठ आपल्याला असं एकजीव करायचं आहे. यामध्ये तुम्ही फूड कलर देखील टाकू शकता रंग चांगला येण्यासाठी.
तर आता पहा, हे असं एकजीव करून घेतलं आहे. आपल्याला खूप असं हे घट्टसर असं मळून नाही घ्यायचं, हलक्या हाताने असं भिजवायचं आहे. आता अगदी थोडंसं पाणी टाकते मी यामध्ये, जास्त पाणी नाही टाकायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं. मळून म्हणजे फक्त ह्याचा गोळा तयार झाला पाहिजे. मी यामध्ये तूप टाकलं आहे. तुम्हाला जर तूप नसेल म्हणजे तुमच्याकडे तर डालडा देखील वनस्पती तूप असते ना, ते टाकू शकता. प्रमाण सेमच राहील. अजून थोडंसं पाणी लागणार आहे बघा, गोळा तयार झाला नाही याचा. साधारण मी इथं दोन चम्मच पाण्याचा वापर केला आहे. शक्यतोवर पाणी नाही वापरायचं, पण लागलं तर थोडंसं अगदी घ्यायचं आहे पाणी. आता बघा गोळा तयार होत आला आहे. आता हे पीठ तयार झालं आहे. आपण पाक करायला ठेवणार आहोत. हे साईडला ठेवते पीठ. आता या पातेल्यामध्ये दोन वाटी साखर टाकणार आहे बघा मी. वाटीचं किंवा अशा कपाचं माप तुम्ही घेऊ शकता. यामध्ये साखर बुडेल त्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी टाकायचं आहे. आपल्याला घट्टसर असा पाक बनवून घ्यायचा याचा. आता इकडनं आपण हा पाक बनवण्यासाठी ठेवणार आहोत. तेलसुद्धा गरम होत आलेला आहे. आता आपण ह्याच्या लगेचच बालुशाही बनवणार आहोत. त्यापूर्वी हे असं हातानेच बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फोल्ड करायचं आहे. हे असं हाताने प्रेस करायचं आणि फोल्ड करायचं. हे पहा, आता याचे आपण आपल्याला जेवढी म्हणजे लहान मोठी बालुशाही बनवायची आहे त्या आकाराचे गोळे कट करायचे आहेत. मी इथे जास्त मोठी नाही बनवणार बघा, छोटी छोटीच बनवणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला याचे गोळे बनवायचे आहेत आणि असं गोल करायचं आहे. छान व्यवस्थित गोल बनवून घ्यायचा आणि थोडंसं हाताने असं प्रेस करायचं आहे आणि याला होल पाडायचं. तर हे पहा, अशा आपण बालुशाही बनवून घेणार आहोत.
आता हे सर्व ह्याच्या आपण अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत सर्व बालुशाही. इकडे पाकसुद्धा तयार होत आहे, इकडे तेलही गरम होत आहे आणि आपण बालुशाही पण बनवून घेत आहोत. छान असं हे बनवून घ्यायचे आहे. तर हे पहा, आपण सर्व बालुशाही अशा पद्धतीने बनवून घेतली आहे. आता आपण ही तळायला घेणार आहोत. तेल खूप गरम नाही करून घ्यायचं बघा. आता यामध्ये आपण हे एक एक अशी बालुशाही सोडणार आहोत आणि मध्यम आचेवरती आपण ह्या बालुशाही तळून घेणार आहोत. छान तळल्या पाहिजे, व्यवस्थित अशा आतपर्यंत तळल्या गेल्या पाहिजे, तरच आपली बालुशाही खूप छान खुसखुशीत होते बघा. इथे गॅस बंद केला तरी चालेल, कारण तेल ना गरम झालेलं आहे. आता ह्या आपण तळून घेणार आहोत. मी गॅस बंद करून घेतला आहे. इकडे पाकसुद्धा छान असा उकळत आहे. अजून दोन मिनिटासाठी आपण पाक उकळून घेणार आहोत. आणि पाकामध्ये थोडासा मी फूड कलर टाकते. हा ऑरेंज फूड कलर आहे, अगदी एक चिमूट एवढाच टाकायचा आहे. आपण व्यवस्थित तळून घेणार आहोत आणि नंतरच पाकामध्ये टाकणार आहोत आपण. पाक घट्टसर बनवायचा आहे आपल्याला, पातळ नाही ठेवायचा. खूप घट्ट सुद्धा नाही, कारण बालुशाहीमध्ये तो मुरला पाहिजे. अशा पद्धतीचा पाक बनवायचा आहे. एक तारी बनवू शकता. तर हे पण छान अशा ह्या मस्त खुसखुशीत होत आहेत. मध्यम आचेवर आपण तळून घेणार आहोत.
तर बालुशाही छान अशी सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घेतली आहे. इकडे पाकसुद्धा तयार झाला आहे. हे पहा, खूप छान असा कलर आलेला आहे आपण फूड कलर टाकल्यामुळे. आता ही बालुशाही काढून लगेचच या पाकामध्ये टाकायची आहे. गॅस बंद करायचा आणि हलक्या हाताने काढायचे आहे. बघा इथे तुम्ही पाहू शकता खूप छान अशी तयार झाली आहे. आता ही आपण या पाकामध्ये एक दोन मिनिटासाठीच फक्त ठेवून देणार आहोत. दोन मिनिटामध्ये छान पाक ह्या बालुशाहीमध्ये मुरेल बघा. जास्त वेळ ठेवायची गरज नाही आहे, फक्त अधूनमधून अशी पलटी करायची आहे, म्हणजे दोन्ही साईडने पाकनं छान आतपर्यंत जाईल बघा. त्याच्यामुळे असं दोन्ही साईडने अधूनमधून करायचं आहे. आता आपण असंच हे दोन मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत आणि नंतर बघणार आहोत. आता दोन मिनिटं झाली आहेत बघा, पाक छान मुरला आहे. आपण हलक्या हाताने या ताटामध्ये ही बालुशाही काढून घेणार आहोत. अगदी हलक्या हातानेच करायचं आहे हे. थोडीशी थंडी झाली की मग ती छान सेट होते आणि मस्त असं याला एक कव्हर येते पाकाचं. तर आता आपण अगदी थोडा वेळ थंड करून घेणार आहोत आणि मग सर्व करणार आहोत. आता ही थोडीशी थंड झाली आहे बघा, आपण ही या डिशमध्ये काढून घेऊ. पाक जो एक्स्ट्राचा पाक होता तो पाहू शकता या ताटामध्ये खाली पडला आहे. तुम्ही एखाद्या चाळणीवर किंवा झाऱ्यावर देखील ही ठेवू शकता, म्हणजे जो पाक आहे तो खाली निथळून जाईल बघा. झटपट घरच्या घरी हॉटेलसारखी बालुशाही तयार आहे. यावर तुम्ही पिस्ताने डेकोरेशन करू शकता. तर ही बालुशाही कशी झाली नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा छानशा रेसिपीसह.